शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. हा पुढील अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज आहे, कारण आता पावसाळा सुरू झाला आहे, मान्सूनची प्रगती झालेली आहे, त्यामुळे आपण कमी कालावधीचा परंतु अधिक सूक्ष्म अशा प्रकारचा अंदाज देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होत असून पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात म्हणजे खास करून सोलापूर, धाराशिवमध्ये, त्यानंतर अहमदनगर, पुण्याच्या काही भागामध्ये, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागामध्ये आणि जळगाव, धुळे आणि नंदुरबारच्या दक्षिणी भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे जवळपास वाशिम, हिंगोलीपर्यंत काही प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होतं आहे. विरळ स्वरूपामध्ये यवतमाळ, नांदेड या भागातही हलकं पावसाळी वातावरण आहे. त्यानंतर आपण बघतो की अमरावतीमध्ये आणि वर्ध्यामध्ये देखील विरळ स्वरूपात पावसाळी वातावरण तयार झालं आहे. गोंदियामध्ये आणि गडचिरोलीमध्ये हलक्या स्वरूपाचं पाऊस वातावरण तयार झालेलं आहे. मान्सून जवळपास मुंबईपर्यंत पोहोचला आहे, परंतु प्रत्यक्षात मुंबई किंवा परिसरामध्ये पावसाला सुरुवात झालेली नाही. सकाळी पहाटे हलक्या स्वरूपात शिडकावा झालेला होता. मात्र आपण बघतो की मान्सून महाराष्ट्रात बऱ्यापैकी प्रगती करतोय. ज्या भागात मान्सून अद्याप पोहोचला नाही त्या ठिकाणी अजून पावसाचं प्रमाण कमी आहे. मात्र ज्या भागात मान्सून दाखल झाला त्या ठिकाणी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय. आपण केवळ अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज बघणार आहोत. जे एफ एस मॉडेलमध्ये उद्या उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर मराठवाड्यातही पावसाळी वातावरण राहील, परंतु विदर्भामध्ये अजून पावसाचा जोर कमी आहे. कोकण किनारपट्टीला देखील पावसाचं प्रमाण वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण अधिक राहील, त्यामुळे उद्या देखील पावसाळी परिस्थिती आहे. पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये अकरा तारखेला वाढणं अपेक्षित आहे. यामध्ये बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, सोलापूर, त्याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबईपर्यंत पावसाळी वातावरण अकरा तारखेला वाढण्याची शक्यता आहे. शिवाय मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती निर्माण होईल. स्कायमेटने उद्या दहा तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. संपूर्ण कोकणात पाऊस सुरू होऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाळी वातावरण वाढणार आहे. मराठवाड्यातही पावसाची शक्यता, तसंच पश्चिम विदर्भातही पावसाची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. अकरा तारखेलाही हेच वातावरण महाराष्ट्रात राहील. त्यामुळे एकूणच स्कायमेटच्या अंदाजानुसार कोकण किनारपट्टीला दहा अकरा तारखेला जोरदार पाऊस राहील. दक्षिण कोकणात प्रमाण जास्त राहील. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातही पाऊस असणार आहे. त्यामुळे पुढील दोन दिवसातही मान्सूनची प्रगती ही आणखी होण्याची शक्यता आहे. E C M W F मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये खास करून कोकण किनारपट्टीला उद्या पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर विरळ स्वरूपात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात खास करून नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याच्या काही भागात पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. थोडं बुलढाणा आणि अकोल्यामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्याचबरोबर वाशिम, हिंगोलीलाही हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर, जालन्यात पावसाला आज सुरुवात झालेली आहे आणि उद्या देखील या ठिकाणी पावसाची शक्यता कायम आहे. अकरा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळ्यातून राहणार आहे. अजून मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात अजून पावसाचं प्रमाण कमी आहे आणि मान्सून अजून आताशी कुठेतरी मुंबईपर्यंत पोहोचला आहे. दोन दिवसात तो नाशिक ओलांडेल. त्यामुळे जसा मान्सूनचा प्रवेश पुढे होईल तसं पावसाळी वातावरण स्थानिक स्वरूपात निर्माण व्हायला सुरुवात होईल. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, बारा तारखेनंतर जरी मान्सून महाराष्ट्रामध्ये आला तरी देखील पावसाचा जोर कमी होणार आहे. कारण मान्सून आला म्हणजे पाऊस येत नाही, हे मान्सूनचे केवळ वारे असतात. मान्सून पुन्हा सक्रिय होण्याकरता एखादा कमी दाब किंवा चक्राकार स्थिती निर्माण होणं अपेक्षित असतं, जी आता सध्या पश्चिम महाराष्ट्रावर तयार झालेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. मान्सूनची पुणे मुंबईपर्यंत प्रगती झाली आहे. त्यामुळे मान्सून पुढे सरकत असल्यामुळे या विभागात पावसाळा अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालं आहे. आपण बघतो नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि अहमदनगर, सोलापूर या काही भागामध्ये, धाराशिव आणि लातूरच्या काही भागामध्ये, साताऱ्याच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे आणि हे पावसाळी वातावरण रात्री वाढणार आहे. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा की वाशिम हिंगोलीलाही काही प्रमाणात पाऊस सुरू झालेला आहे. अमरावतीमध्ये हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण आहे, परंतु अजून विदर्भात पावसाचं प्रमाण वाढलेलं नाही. हे पावसाचं प्रमाण आणखी कमी होणार आहे, कारण जी वादळी सिस्टम गोव्याच्या दरम्यान तयार झाली ती महाराष्ट्रावर सरकण्याऐवजी ती काही प्रमाणात कर्नाटकवर सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मान्सून जरी पुढे सरकला तरी पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये मुंबईसह गोव्यापर्यंत राहणार आहे, म्हणजे कोकणामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. आपण छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या दक्षिणी भागापासून पावसाळी वातावरण विरळ स्वरूपात राहणार आहे. मात्र आत्ता जर अंदाज बघितला तर लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली पूर्व या भागात पावसाचा जोर या तीन दिवसात राहण्याचा अंदाज कायम आहे. उत्तर महाराष्ट्रात पावसाळी प्रभाव हा अतिशय कमी आहे. विदर्भातही पावसाळी प्रभाव कमी आहे, त्यामुळे या भागात पावसाला अजूनही वेळ लागू शकतो. मात्र मान्सून पुढील प्रगती करू शकतो. पावसाळी वातावरण बारा तारखेनंतर कमी होत जाणार आहे आणि ते जवळपास सतरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस कमी राहणार आहे. त्यामुळे सर्वांनी ही एक बाब लक्षात घ्या. उष्णतेचा पारा बऱ्यापैकी आता कमी झाला आहे, त्यामुळे चाळीशीपेक्षा कमी तापमान सर्वत्र तयार झालेलं आहे. त्यामुळे उष्णतेची लाट आता कमी झाली आहे. उद्यापासून आपण तापमानासंदर्भातील अंदाज बंद करणार आहोत. सध्या सोलापूर दक्षिण किंवा अगदी कलबर्गी, विजयपूर किंवा हैदराबादच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्येही पाऊस पडतोय आणि एकूणच जो कमी दाब महाराष्ट्रामध्ये आहे तो विदर्भामध्ये एक हजार तर मराठवाड्यावर एक हजार दोन तर एक हजार चार हेक्टापास्कल कोकणच्या आजूबाजूने आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये आज छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये, अकोला, अमरावती, बुलढाण्याच्या काही भागामध्ये हलकं पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. थोडं नाशिकच्या पूर्व भागामध्ये किंवा अहमदनगर, बीडच्या काही भागामध्ये, अहमदनगर पूर्वमध्ये बऱ्यापैकी पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. धाराशिव आणि सोलापूरच्या भागामध्ये अजून पावसाळी वातावरण चांगलं आहे. कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्येही पावसाळी वातावरण आहे. मुंबईत मान्सून दाखल झाला असला तरी पुणे आणि मुंबईमध्ये अजून फारसं पावसाळी वातावरण तयार झालेलं नाही. आपण एक धावता अंदाज जर बघितला तर आज रात्री देखील महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, अगदी अमरावतीपर्यंत हे वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो तो वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, अगदी वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागात हलके पावसाळी वातावरण रात्री तयार होणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये अजून पावसाचा जोर वाढलेला नाही. खास करून जळगावमध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे, तर नंदुरबार, धुळ्यापर्यंत हलकं पावसाळी क्षेत्र आज रात्री तयार होण्याची शक्यता आहे. बघतो की पावसाचं प्रमाण हे साधारण सांगली भागामध्ये आणि सोलापूर भागामध्ये अजून अजूनही जास्त आहे. त्यामुळे एकूणच आपण लक्षात घ्या की जे वातावरण बदलत आहे या वातावरणाचा प्रभाव हा अजूनही महाराष्ट्रावर आहे.
पुढील अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज बघताना आपल्याला उद्या देखील कोकणामध्ये पाऊस असणारे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहमदनगर परिसरामध्ये उद्या पावसाची शक्यता कायम आहे. अकरा तारखेला पावसाचं प्रमाण थोडं कमी होण्याला सुरुवात होणार आहे. पण बघतो महाराष्ट्रातील पाऊस अकरा तारखेलाच कमी होतोय, परंतु मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं हलकं पावसाळी वातावरण राहणार आहे. मान्सून जरी पुढे सरकला असला तरी पावसाचं प्रमाण मात्र घटणार आहे. अधूनमधून आता सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणजे ज्या ठिकाणी मान्सून आज दाखल झाला आहे त्या ठिकाणी हलक्या सरी होत राहतील, परंतु विदर्भ मराठवाड्याकडे पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. तेरा बारा तारखेपासून जवळपास सोळा सतरा तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होणार आहे आणि हा एक प्रकारचा पावसाळी खंड म्हटलं तरी चालेल. विरळ स्वरूपात स्थानिक वातावरण होऊन काही ठिकाणी पाऊस पडणार आहे. मात्र अठरा तारखेनंतर महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होईल. त्यामुळे हा अंदाज लक्षात घेऊनच शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं नियोजन करावं. ज्या ठिकाणी मुबलक ओल आहे त्या ठिकाणी पेरणी करायला हरकत नाही, परंतु ज्या ठिकाणी ओलावा नाही त्या ठिकाणी पेरणी करू नये आणि धूळ पेरणी तर मुळीच करू नये. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.